मित्रांनो, जर आपण नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये ready to move one B H K flat पाहत आहात, तेही स्टेशनपासून खूपच जवळ, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी Bhimrao Sable Kavya property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण डोंबिवली वेस्टला स्टेशनपासून वन पॉईंट थ्री किलोमीटर एवढ्या अंतरावरती गणेश नगर या लोकेशनमध्ये रेडी टू मूवमध्ये one B H K flat पाहणार आहोत. flat पाहण्या अगोदर आपण बिल्डिंग आणि बिल्डिंगचा आजूबाजूचा परिसर पाहत आहोत. स्टँड अलोन बिल्डिंग आहे ही. बिल्डिंगला पूर्ण आपल्याला वॉल कंपाऊंड पाहायला मिळत आहे. समोर आहे लिफ्ट. या लिफ्टला पॉवर बॅकअप देखील दिला गेलेला आहे. आलोत मित्रांनो आता आपण तिसऱ्या माळ्यावरती. एका फ्लोअरला टोटल आपल्याला चार flat पाहायला मिळणार आहे. समोर आहे लिफ्ट आणि समोर आपण पाहत आहोत one B H K flat. या फ्लॅटचा Carpet Area चारशे नव्वद एवढा आपल्याला पाहायला मिळत आहे. समोर आपण पाहतोय फ्लॅटचा सुंदर असा लॅमिनेटेड डोर. समोर आहे फ्लॅटचा लिव्हिंग रूम, अटॅच बाल्कनी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण पाहतोय लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक दोन फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया आपण. बाल्कनीला आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळते. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहून पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर K D M C passing असून Maharera register आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोन मिळणार आहे. समोर पॅसेज एरिया पाहतोय. थोडं पुढे गेल्यानंतर राईट साईडला आपल्याला बेडरूम पाहायला मिळत आहे. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला school, college, market, hospital, bank, A T M एक पाच ते सहा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. समोर आहे बेडरूमची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक सहा फुटाच्या आसपास खूपच स्पेशियस अशी बाल्कनी पाहायला मिळत आहे. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया आपण.
मित्रांनो, या फ्लॅटची प्राईस जी असणार आहे all inclusive fifty four lakh एवढी असेल. यामध्ये सायलेंट निगोशिएबल नक्कीच होईल. या लोकेशनपासून आपल्याला तीन रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी पाहायला मिळते. पहिलं जे आहे ते डोंबिवली स्टेशन, या लोकेशनपासून फक्त वन पॉईंट थ्री किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. दुसरं जे आहे ते thakurli स्टेशन, या लोकेशनपासून एक दीड किलोमीटर एवढ्या अंतरावरती thakurli स्टेशन पाहायला मिळेल. आणि तिसरं स्टेशन आहे ते कोपर स्टेशन, या लोकेशनपासून एक दोन ते अडीच किलोमीटरपर्यंत पाहायला मिळणार आहे. समोर आपण वेस्टर्न टाईपचं टॉयलेट पाहत आहोत. थोडं पुढे गेल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला वॉशरूम एरिया पाहायला मिळत आहे. वॉशरूमला आपल्याला full wall tile setup, branded फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळत आहे. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या किचनकडे. समोर आहे वन बी एच के फ्लॅटचा किचन. एंटायर पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. खूपच स्पेशियस किचन आपल्याला पाहायला मिळत आहे. किचनला आपल्याला फुल वॉल टाईल सेटअप पाहायला मिळतोय. समोर आहे फ्रीजसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस. एल शेपमध्ये आपल्याला किचनचा प्लॅटफॉर्म पाहायला मिळत आहे. समोर आहे स्टीलचं सिंक. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आणि वळूया मित्रांनो या किचनच्या बाल्कनीकडे. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक दोन फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळत आहे. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहून पुन्हा एकदा पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, हा फ्लॅट आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा फ्लॅट आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर आपण दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.